नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तयार बाहीला वर्क कसं करायचं ते दाखवते. मागचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये याच ब्लाऊजचं पाठीमागचं वर्क केलेलं दाखवलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की तो सुद्धा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की पाठीच्या भागामध्ये कसं वर्क केलं आणि तो ब्लाऊज आहे तो कसा दिसतो. आता आपण बाहीला सुरुवात करूया. एक बाही मी सुरुवातीला करून घेतलेली आहे आणि आता दुसरी बाही आहे ती कशा पद्धतीनं करायची ते दाखवते. आता बाहीच्या कडेला पहा, इथं मी आधी ग्लू लावून घेतलेला आहे आणि मग मनी चेन लेस आहे ती चिकटवून घेणार आहे. म्हणजे आपण काय केलं होतं, पाठीच्या भागाला जी डिझाईन बनवली होती तोच पॅटर्न आपण बाहीला बनवत असतो. मग त्याच पद्धतीनं तिथंसुद्धा याच पद्धतीने केलं होतं. अगोदर मनी चेन लेस आहे ती चिकटवून घेतली होती, मग स्टोनची चेन लेस चिकटवली, मग मनी चेन लेस आहे ती चिकटवली होती आणि मनी स्टिच केले होते. मग आपली पुढची डिझाईन तयार केली होती. त्याच पद्धतीनं ते बाहीलासुद्धा डिझाईन करून घ्यायची आहे. आता इथं मनी चेन लेस आहे ती मी चिकटवून घेतली. पहा, जिथं फिटिंगची आपली शिलाई असते तिथं दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच अंतर सोडायचं आहे आणि मग आपण तिथून ही चेन लेस आहे ती कट करायची किंवा तिथून चिकटवायला घ्यायची असते. कारण परत जर फिटिंग त्यांना वाढलं किंवा काही झालं तर आपण तिथं शिलाई मारू शकतो यासाठी, नाहीतर सुई वगैरे तुटण्याची शक्यता जास्त असते. आता मनी चेन लेस चिकटवून झाल्यानंतर परत मी ग्लू लावून घेतलेला आहे. पहा, ग्लू आहे तो हळूवारपणे लावायचा आहे, एक्स्ट्रा लागला तर तिथं ब्लाऊजचा कपडा काळपट दिसतो. आता मनी चेन लेस चिकटवून झाल्यानंतर स्टोनची चेन लेस आहे ती मी घेतलेली आहे पहा, आणि तीसुद्धा याच्यावरती चिकटवून घ्यायची आहे. बरेच कमेंट असतात की ह्या ग्लूमुळं हे जे चिकटवलेलं चेन लेस वगैरे असतात, स्टोन असतात ते निघत नाहीत का, तर नाही निघत आणि पटकन सुकतात, वेळ नाही लागत. आता मनी चेन लेस आहे ती चिकटवली, परत स्टोनची लेस आहे ती चिकटवली आणि परत मी ग्लू लावून घेतला आणि परत मनी चेन लेस आहे ती चिकटवून घेतली आणि इथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हातानं करून घ्यायचं. आपली साईज कुठं जागा शिल्लक असेल किंवा गॅप पडला असेल तर तो अगदी व्यवस्थित बोटाने करून घ्यायचा, त्यामुळे फिनिशिंग खूप छान दिसते. आता हे आपलं तिन्ही आहे ते चिकटवून झालं, किती सुंदर दिसतं पहा. आता सुईमध्ये धागा वळवून घेतलेला आहे, डबल घेतलेला आहे, जसं आपण हुकला किंवा बटन लावायला घेतो त्या पद्धतीनं उलट साईडून सुलट साईडला मी धागा घेतलेला आहे आणि एक गाठ घालून घेतलेली आहे. आता हे मणी आहेत पहा, ह्या साईजचं मी मणी घेतल्यात, तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठे किंवा ह्याच्यापेक्षा छोटेसुद्धा वापरू शकता. आता इथं मी सहा सहा मणी वळवून घेतलेले आहेत पहा, आणि सहा मणी वळवून झाल्यानंतर अशा पद्धतीनं मण्याची लाईन आहे ती पकडायची अंगठ्यामध्ये धागा आणि जिथं आपल्याला संपते तिथून सुई उलट साईडला घ्यायची, म्हणजे शेवटचा जो मणी आहे तिथून आपण सुई आहे ती उलट साईडला घेणार आहोत आणि एकदम खेचून घ्यायचं, त्यामुळं लाईन आहे ती सरळ होते. आता तीन मणी आहेत तिथून सुई आहे ती सुलट साईडला वरच्या साईडला घ्यायची आणि त्या मण्यातून वळवून घ्यायची आणि मग परत आपल्याला हे मणी वळवून घ्यायचे आहेत. आता सहा, पाच, सात ह्याच्यापेक्षा जास्त नाही करायचे, मग लाईन आपली मध्ये गॅप दिसल्यासारखा दिसतो. जसं आपण आरी वर्क प्रॉपर स्टँड लावून करतो त्या पद्धतीने ही लाईन आपली दिसते. आता परत मी सहा मणी वळवून घेतलेले आहेत पहा. आता तुम्हाला इथं दिसत असेल आपला गॅप अजिबात दिसत नाही, एकसारखं वळवलेलं दिसतं. शेवटचा मणी आहे तिथून मी सुई आहे ती उलट साईडला घेतली पहा आणि तीन मणी आहेत तिथून मी परत सुई सुलट साईडला घेतली आणि पुढच्या तीन मण्यातून परत वळवून घेतली आणि आता परत आपल्याला त्याच्यामध्ये मणी वळवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आपली ही लाईन किती सुंदर आलेली आहे. पूर्ण लाईन मी याच पद्धतीनं करून घेतली. एकसारखी आपली लाईन येते अशा पद्धतीनं जर तुम्ही मणी वळवलात तर. पाठीच्या भागामध्ये मी तुम्हाला वेगळी ट्रिक दाखवलेली आहे. पूर्ण मणी आहेत ते माळेसारखे वळवून घेतलेले आहेत आणि ग्लूनं चिकटवून पुढची डिझाईन ज्यावेळेला करतो त्यावेळेला ते फिक्स करत घेतलेले आहे. आता इथं पहा मी एक पॉईंट घेतला लास्टचा आणि तिथून एक एक इंचावरती पॉईंट घेतले. पूर्ण बाहीला याच पद्धतीनं पॉईंट घ्यायचे आहेत, त्यामुळं अंतर डिझाईनचं सेम राहतं. सुईमध्ये धागा तोच आहे कारण लाईन संपल्यानंतर उलट साईडला गाठ घातली आणि धागा कट करायला नाही, कारण का लास्टचा पॉईंट आहे कडेचा, तिथूनच मी ही डिझाईन बनवायला सुरुवात केली. आता इथं पहा गहू मणी घेतलेले आहेत. क्रॉसमध्ये आपल्याला ही डिझाईन गहू मण्याची बनवायची आहे, खूप सुंदर दिसते. आता तुम्ही पेनानं सुद्धा ड्रॉ करू शकता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन की पेनानं ड्रॉ करून ही डिझाईन कशी बनवायची, सोपी पडते. आता इथं सवय झाली त्यामुळं मी याच पद्धतीनं केलेलं आहे. आता पहिल्यांदा गहू मणी वळवून घेतला, क्रॉसमध्ये जिथं गहू मण्यांचं अंतर संपतं तिथून सुई उलट साईडला घेतली, परत सुलट साईडला घेऊन दुसरा मणी वळवून घेतला. आता जिथं गहू मण्याची साईज संपते परत तिथून उलट साईडला घेतली आणि मध्ये सेंटरला एक गहू मणी घेतलेला आहे. तर तुम्ही पाहून ही डिझाईन बनवू शकता, सांगण्यापेक्षा बघितलेलं जास्त समजतं. तुम्ही ही डिझाईन कशी बनवली ते जवळून पहा, त्यामुळे तुम्हाला नक्की समजेल. आता इथं डिझाईन बनवून झाल्यानंतर लास्टला अशा पद्धतीनं गाठ घालायची, धागा कट करायचा. आता धागा कट केल्यानंतर छोटासा धागा आपला राहतो, तो ग्लूनं काय करायचं, चिकटवायचं. त्यामुळं काय होतं की जी डिझाईन आहे ती निसटत नाही किंवा एखाद्या वेळेला आपली गाठ निसटली तर डिझाईन सुटण्याची शक्यता असते. त्यामुळं ते ग्लूनं चिकटवून घ्यायचं. नाही चिकटवलं तरी चालेल, पण आपण चिकटवून मी देत असते कस्टमरला आणि कशामध्ये अडकण्याची सुद्धा भीती नसते ब्लाऊज घालते वेळी. आता इथं प्रत्येक पॉईंटला जे आपण सुरुवातीला डिझाईन दाखवलं होतं गहू मण्यांचं तेच बनवून घ्यायचं आहे. खूप सुंदर हे डिझाईन दिसतं आणि तुम्ही बाहेरून जर ब्लाऊज शिवून आणला तर घरच्या घरी तुम्ही ही डिझाईन साहित्य आणून बनवू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. आता ह्याच ब्लाऊजला मी पंधराशे रुपये घेतले, कारण का माझ्याकडे हा ब्लाऊज शिवलेला नव्हता, तयार ब्लाऊज आला होता आणि जर माझ्याकडे शिवला असता तर दोन हजार झाले असते, कारण का वर्कला खूप पैसे पडतात, कारण का सगळं आपण हातावर करत असतो. आणि हे जे साहित्य आहे ते चांगल्या क्वालिटीचं वापरलं की थोडंसं महाग मिळतं, त्यामुळं त्याचा रेट इतका असतो. आता आपली गहू मण्यांची डिझाईन पूर्ण करून घेतली आणि दोन्ही डिझाईनच्या मध्ये जे आपलं अंतर राहतं ते मी इथं स्क्वेअर शेपमध्ये कुंदन घेतलेले आहेत, ते पण गोल्डन कलरचे, जसे साडीला मॅच होतील त्या पद्धतीनं घेतलेले आहेत. आणि ग्लू थोडासा लावून घ्यायचा आणि मध्य सेंटरला बरोबर हे कुंदन जे आहे ते चिकटवून घ्यायचे. पहा, कुंदन चिकटवून झाले की आपली ही डिझाईन कंप्लीट होते. पूर्ण बाही भरीव पाहिजे असेल तर जिथं काठ संपतात तिथंसुद्धा याच पद्धतीनं तुम्ही डिझाईन करू शकता. आता कस्टमरनं फक्त बाहीच्या सुरुवातीलाच या पद्धतीची डिझाईन करायला सांगितली होती. आता बाहीचा वरचा प्लेन भाग आहे तिथंसुद्धा तीन मण्यांची बुट्टी स्टिच करायला सांगितली होती. त्या डिझाईनमध्ये जसं होतं तसं त्यांनी करायला सांगितलं होतं. सुरुवातीला पहा, मी जसं आपण धागा पहिला वळवून घेतलेला आहे त्याच पद्धतीनं वळवून घेतला, उलट साईडून सुलट साईडला वरती घेतलेला आहे आणि दोन मणी सुरुवातीला वळवून घेतलेले आहेत. पहा, मण्यांचं अंतर संपतं तिथून सुई उलट साईडून सुलट साईडला घ्यायची आणि परत एक मणी आपल्याला वळवून घ्यायचा आहे. मणी वळवल्यानंतर दोन्ही मण्यांच्या मध्य सेंटरपासून सुई बाहेर काढून घ्यायची आहे पहा, आणि उलट साईडला घ्यायची आणि तिथून गाठ घालून घ्यायची आहे. आपली डिझाईन या पद्धतीनं दिसते.
आता ह्या डिझाईनच्या थोडंसं अंतर पुढं घ्यायचं, परत उलट साईडहून सुलट साईडला सुई घ्यायची आणि दोन मणी वळून घेतलेत पहा. दुसऱ्या मण्याची साईज संपते तिथून सुई अशा पद्धतीनं बाहेर काढून घ्यायची आणि परत एक मणी आपल्याला वळून घ्यायचा आहे. वळून घेतल्यानंतर दोन्ही मण्यांच्या मध्य सेंटरपासून परत सुई बाहेर काढून घ्यायची दाखवल्याप्रमाणे आणि उलट साईडला घ्यायची. आता सुई पहा, मण्यातून घालून घेतली तरी चालेल किंवा तशी कपड्यातून बाहेर काढली तरी चालेल. आता इथं उलट साईडला घेतल्यानंतर गाठ घालून घ्यायची. आता ही डिझाईन पूर्ण बाहीला मी बनवून घेतली, किती सुंदर लुक बाहीचा आलेला आहे पहा. आणि आता ही बाही आपली कंप्लीट झालेली आहे. तुम्ही मधला जो काटाचा भाग आहे त्याच्यावरती सुद्धा बनवून घेऊ शकता आणि जिथं काठ संपतात तिथं सुद्धा ही डिझाईन सुरुवातीला बनवलेली आहे ती बनवून घेऊ शकता. तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि ही सोप्यात सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप खूप धन्यवाद. आणि पाठीच्या भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ नक्की चेक करा. आणि पूर्ण ब्लाऊज हा असा झालेला आहे पहा.